nagpur जिल्ह्यातील पारशिवनी आणि रामटेक तालुक्यात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या महसूल पंधरवडा मोहिमेअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, ज्यामध्ये ग्राम स्वच्छता मोहीम आणि रक्तदान शिबिर यासह एकूण पंधरा विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जाणार आहे. राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता महसूल पंधरवडा मोहिमेअंतर्गत nagpur जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील कन्हान नगर परिषद क्षेत्रात ग्राम स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसंच शालेय विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. तर रामटेकच्या किराड भवनात भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं असून यात शासनासह भाजपा पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला आहे.
आज से स्वच्छता अभियान की शुरुआत हुई है. आज रामटेक में एक ब्लड डोनेशन कैंप है, वो युवा मोर्चा के द्वारा बड़ा ब्लड डोनेशन कैंप रखा गया है. उसके बाद एक मैराथन दौड़ भी है. उसके बाद एक पेड़ माँ के नाम, ये एक उपक्रम है. उसके अलावा जो अपने जिला स्तरीय खिलाड़ी है या जिला स्तरीय जिनकी पहुँच हो चुकी है, ऐसे लोगों का सत्कार समारंभ भी है.
या पंधरा दिवसात वेगवेगळे कार्यक्रम दिलेले आहे. जसं ज्येष्ठ नागरिकाचा सत्कार पण आहे त्याच्यात, आणि जे ऑल इंडिया क कॉम्पिटिशनमध्ये जे खिलाडी वगैरे गेले त्यांचाही सत्कार आहे. आणि तसंच आपल्या या कन्हान नगरीमध्ये जे जे स्वच्छतेचे कार्यक्रम आम्ही आपल्यातर्फे आणि कन्हान शहरातर्फे आज हे सरकारी दवाखान्यामध्ये घेतलेला आहे.
कन्हानवरून पी एस सीमधून पहिली ही साफसफाई अभियान आहे आणि हा आता दोन ऑक्टोबरपर्यंत आम्ही कंटिन्यू कार्यक्रम घेणार आहोत. तर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आहे, मॅरेथॉन दौड आहे आणि तसेच आम्ही ह्या ग्रुपतर्फे, कार्यकर्त्यांतर्फे आणि पदवी जे जे जेवढे काही पदाधिकारी आहे त्यांच्यातर्फे नरेंद्र मोदी साहेबांना खूप खूप आशा बधाई देतो की त्यांनी खूप चांगलं काम करतात आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत.